आता हे रिस्क वाटत नाही तुम्हाला?
व्यवस्थित जावा, पाणी वाहताय.
तुम्ही आहे का बरोबर इथं पोहायला येते तुम्हाला?
तुमच्यासोबत कोण आहे?
त्याच्यावर राहा मी आहे मी.
आहे ना.
नाही नाही, ते मोबाईल ठेवू बा हातात, नंतर तास दोन तास बंद.
जायचं का थांबायला तुम्हाला काय कळेना. रस्ता मोकळा आहे सगळा इथं. या मागे चला. तुम्हाला काय रस्त्यावर आहे.
दुचाकी आणि चारचाकीसाठी वाहतूक पूर्णपणे बंद आहे. फक्त अ, दोन चालत जाणाऱ्या लोकांसाठीच फक्त चालू आहे हे.
पोलीस बंदोबस्त आहे.
पूर्णपणे पोली पोलीस बंदोबस्त मोठ्या प्रमाणामध्ये आहे या ठिकाणी. अत्यावश्यक सेवाच फक्त सुरू आहेत.
रस्त्यावर एक फूट पुराचे पाणी आहे. रस्ता वाहतुकीसाठी पूर्णपणे बंद आहे. दोनोडे कोल्हापूर गगनबावडा मार्गावरील चित्र.
कोल्हापूर गगनबावडा दरम्यान दोनवडे फाटा ते बालिंगा पूल या दरम्यान तरी एक सव्वा फूट रस्त्यावरती पाणी आहे. पाणी वाहत आहे. त्या त्यामुळे फोर व्हीलर गाडी जाऊ शकत नाही, सोडत पण नाहीत. फक्त एक ॲम्ब्युलन्स, अत्यावश्यक सेवा आणि गोकुळ दूध संघाचा एक टेम्पो जाऊ शकतो. दुसरं फक्त चालत जाऊ शकतात. हां हां बोट बंद झाले, ॲम्ब्युलन्स जाऊ शकतो. तिकडे जाऊ नको लय. चप्पल हातात घे, चप्पल हातात घे, चप्पल चप्पल हातात घे, पहिला चप्पल हातात घे.
फक्त चालत जाणाऱ्या व्यक्तींसाठी रस्ता सुरू आहे.